तू हे नखरे नाही मला सांगणार नाही, सांगून ठेवतो तुला मी.
सो गुड मॉर्निंग गाईज, तर आपण चाललोय कोकणामध्ये. हा पहिलाच ब्लॉग आहे, तर बघूया कसा होत आहे.
काही इडा पिडा काही येऊ दे नको आणि मित्राला व्यवस्थित त्याच्या गावाला घरी पोहोचवून दे. बस. हॅपी जर्नी आणि सांभाळून जा व्यवस्थित. या ब्लॉगमध्ये याला पूर्ण बूस्ट करणार आहे आपण. तुझ्या कंटेंटसाठी रेडीच राहा, फुल धमाल असणार आहे.
फर्स्ट राईड आहे एवढी, सिंगल चाललो आहे. दोन मित्र आहेत, बट बघूया ते कुठे मिळतात आपल्याला. आता ऑलमोस्ट 100 किलोमीटर तर चाललो आहे, पनवेलच्या पुढे आलो आहे. तर बघूया कसा प्रवास होतोय. एक्साइटेड तर आहे, घरी कोणाला माहित नाहीये. एनर्जीसाठी पार्लेजी घेतलं, मस्त ऊन पडलेलं आहे. आता आपण मानगावला आहोत. गाईस, चिपळूण इथून फक्त 10 किलोमीटर वरती आहे. तर आता मी एक हॉल्ट घेतलाय आणि मी मगाशी बोललो होतो माझे दोन मित्र आहेत, ते पण येत आहेत. सो ते थोडा मागे आहेत. आतापर्यंतच्या प्रवासामध्ये जर बघायला गेलं तर चिपळूणपर्यंतचा प्रवास तो खूप चांगला झाला. मानगाव आणि इंदापूर आहे तिथे फक्त थोडंसं ट्रॅफिक लागलं, बट बाकीच्या गोष्टींमध्ये तर नाही, सुसाट रस्ता होता एकदम भाई, एकदम जोशमध्ये फुल पाऊस ऊन सगळं एकदम एक्सपिरियन्स केलेला आहे. तर थोडा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आणि Mumbai goa highway इथून चिपळूण फक्त भाई साहब, हा जो एक्सपिरियन्स आहे ना तो तुम्ही कोकणात आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर ह्या व्ह्यू बद्दल मला एका मोठ्या ब्लॉगरने सांगितलेलं, ज्याचं नाव आहे फॉलो मयूर, की तू राईट साईडला जाशील परशुराम घाटाच्या इथे तुला मस्त व्ह्यू मिळेल. मला ऍक्च्युली माहित नव्हतं परशुराम घाट कुठून चालू होतं काय होतं. येताना मला दिसलं परशुराम मंदिर, तर मी विचार केला की इथेच असू शकतं, तर म्हणून मी एक बघत होतो साईडला, तर मला साईडला व्ह्यू दिसला. काहीच आता आपल्यावर गंधार आणि अभिषेक जॉईन झालेले आहेत. हे रत्नागिरीवरती आहेत आणि आता त्यांनी कुठे आपल्याला परशुराम घाटात न्यायला आहेत. तर आता पुढे संगमेश्वर पर्यंत ते एकत्र असतील आणि नंतर मग माझा प्रवास वेगळा होईल आणि हे रत्नागिरीला जातील. सो दोघं जण आपल्याला टाटा बाय बाय करतील. ते राहतील रत्नागिरीला आणि आपण जाणार आहे कुडाळला. तर इथून आता राईट मारणार ना तुम्ही?
हो.
तुम्ही राईट मारणार, गणपतीपुळे रोडने जाणार ते.
गणपतीपुळे मार्गे.
आणि मला कसं जायचंय?
तू देवरुख रोड, देवरुख साखरपा करून राजापूर.
देवरुख मार्गे.
चला मग बाय बाय दोघांना, आपण जाऊया आता पुढचा मार्ग बघूया. आतापर्यंत मस्त जर्नी होती, रस्ता वगैरे होते मध्ये मध्ये पॅचेस, बट ते ठीक आहे. भेटू,
चला, बाय बाय.
मजा आली. तर आपला ट्रॅव्हल पार्टनर म्हणून आपल्याकडे बार्स आहेत, प्रोटीन बार, जे की आपल्या प्रिय व्यक्तीने दिले आहेत. तर थोडे प्रोटीन बार खातो. आता इथून जवळजवळ 3 तासाची जर्नी आहे, तर बघूया कशी जर्नी होते. आता एकटाच आहे मी, सो थोडे प्रोटीन बार खातो, मध्ये कुठे काय मिळालं थंड प्यायला तर पिऊन घेतो आणि नंतर मग आपण घरी पोचूया. ऍक्च्युली कोणाला माहिती नाही, मम्मी फोन करते, मम्मीला बोललो बाहेर आहे, खोटं बोलायचं नसतं, बट खूप माझ्या जवळच्या मित्रांना पण माहित नाही की मी चाललो आहे, एवढी मोठी जर्नी करतोय. त्यांना सांगितलंय मी 26 तारखेला गावी जाणार आहे, बट मी आज 23 तारखेलाच गावी जातोय. सो त्यांना सगळ्यांना सॉरी. आणि आता मी फक्त एकच रिझन होता न सांगण्याचं की तुम्ही काळजी करणार, कुठे आहे विचारणार ते सगळं. सो तुम्हाला लोकांना सरप्राईज, तुम्ही जर बघत असाल तर मला नक्कीच सांगा तुम्हाला कसं वाटलंय सरप्राईज. आणि नेक्स्ट टाइम आपण सगळे एकत्र जाऊ, एकत्र जर्नी करू, एन्जॉय करू, बघूया पुढे कसं काय काय होत आहे ते. सो बाय बाय, आता पुढच्या जर्नीचा प्रवास आपण बघूया. ढगांमध्ये मला असं चित्र दिसतंय की समोर गणपती बाप्पा आहे. तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. बोला Ganpatibappamorya. आता आपण आलोय पाचळला, इथून 2 तास तरी आहेत अजून रनिंग. रस्त्याचं बोलाल तर रस्ता खराब होता थोडा, बट नंतर रस्ता चांगला होता. देवरुख मार्गे आलो मी, देवरुखवरनं, तर देवरुखला रस्ता थोडा खराब होता एक तास तरी, आणि आता चांगला रस्ता आहे, बट इथून अजून 2 तास तरी दाखवत आहे. सो पाचळ बघितलं तर मी थांबलो. ॲक्च्युली कंटाळा पण आलेला एकटा चालवायला, ऊन पण आहे आणि थोडा डिहायड्रेट पण झालेला. सो एक थम्सअप घेतला, एक प्रोटीन बार
आणि आता थोडा वेळ बसीन, रिलॅक्स करतो आणि थोड्या वेळात निघतो मग इथून. तर पाचळला यासाठी थांबलो कारण पाचळला आपल्या चिलेभावाचं गाव आहे. तर पाचळ बोललो, त्याला फोन केला, व्हिडिओ कॉल केला आणि त्याला सरप्राईज दिला की भाई बाईकने आलो आहे म्हणून. सो आता थोडा वेळ रेस्ट करतो 5 मिनिटं, बाईकला पण तेवढे रेस्ट. आपली बाईक तिकडे आहे, उन्हात लावली आहे. राजापूरवरून आता निघालोय. समोर तुम्ही व्ह्यू बघा, हा आहे Mumbai goa highway. नारळ पाणी पिऊन झालंय, डायरेक्ट घरी. फायनली पोचलोय. वाडीच्या बाहेरच आहे, बट आता माहिती नाही की मी कसं जाऊ, काय करू. डोक्यात तर खूप सारे वेगवेगळे विचार चालले आहेत, बट ते मुवमेंट किती कॅप्चर होतील, काय होतील हे माहिती नाही मला. मम्मीचे तर एकच रिॲक्शन असणार, कुत्र्याला अक्कल नाही, काय नाही, हे नाही ते नाही, सगळं ते. आता काय शिव्या ऐकून घ्याव्या लागतील. आपण कांडाच एवढा मोठा केलाय. मुंबईवरनं गावी अराउंड 450 किलोमीटर बाईकवरती.
तरी ओळखत नाही तोंडा तोंडा कुणाला. हं? अरे <laughs> अरे तोंड तो कुठं कोणती खळ्यात लागली?
सिद्धार्थ काय आहे?
हं?
हा, तू हे कशाने नाटक करतोस? मला आणून सोडलं इथे गावाला.
अरे म्हणतोय, अरे
हा, तू हे नखरे नाही मला सांगणार नाही, सांगून ठेवतो तुला मी.
तरी मी म्हणतोय
हा, का कशाला आणलं हे नाटक करतोस तू?
आता मी तर सगळा घालून आला.
तुला पकडणार नाही, दाखवू नको मला. हे तुझे नखरे चालले वाटतं.
ताई बघा पण
मला सांगू नको, मी ऐकणार नाही का तुझं?
ताई किती काय काय घालून आलाय बघा.
हा, हे नाटक करायला पण सांगितलं
तरी म्हटलं डायरेक्ट डायरेक्ट गाडी कशी खरे डायरेक्ट एकदम.
कोण आहे?
सीता गाडी घेऊन आला बापेवरून.
धर त्याला आपण. तू गाडी तू इकडे ये रे, पुढे ये आता.
<laughs>
आता पुढे ये, मान खाली नको.
करंजी खायला आणि कसा आता कोण एवढा एकदम डाकू बिकून सगळा.
काय एवढा उद्योग करायची काय गरज आहे? हा, म्हणून त्याने मला सांगितलं नाही. सकाळी कसं शताब्दीमध्ये बसतो म्हणून. काय पाणी बिणी नको नाही. सिद्धार्थ गाव मुंबईला कळालं तर जीव खातील माझा खाणार आहे, तुझा नाही खाणार. मला चढवणार आहेत फासावर.
आता गप तो आलाय, त्याला घालून काहीतरी आतलं तर घाला.
नाही तू खाऊन आलास ना, उपाशी नाही येणार. पोट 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 भरून बरोबर येणार, उपाशी नाही येणार.
घोडा बघ केवढा घोडा आणलाय तो.
तर मग मला केव्हा तरी बरं वाटलं. माझा बाप एकट्याच आहे, केव्हाच आला.
आत्ता ते बघ आलो आहे,
हो.
आत्ताच आलो आहे. शिव्या खातोय सगळ्यांच्या.
केव्हा घालताय?
वा.
त्यांच्या घालतो मी.
बघूया तरी मी तुझा.
हा, सगळी गँगच आहे म्हणजे.
हो. जरा थांब बाबा, घ्या, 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 हो.
या करता त्याला घावना होता.
हो.
हा बरोबर टायमावर आला.
ते येऊ दे टायमार, पण ते गाडी घेऊन येताना सांगला नाही तो.
सगळीच योगदान पण सांगितलं आणि तो जगाच्या तबलीला बसतो एवढी लबाड.
जवळ खराब बोलला असेल सकाळी मला गाव सकाळपासून सांगते मी, फोन लावते, फोन उचलत
हा योग्य पण तसलाच आहे तो. डॅमेज नाही करतात.
आता ती पोरा कोणती
नाही पण आहे.
कोणची जात नाही कोणची.
नाही, नाही, नाही.
हा रेकॉर्ड करतोय हा.
पोरांवर विश्वास नाही.
तो बघ.
अजिबात नाही.
हा.
करू दे रेकॉर्ड केलं तर काय ते.
पाच नाही घडायच.
गावात
गांधला धोंडा पाहिल्याबरोबर गांधील उडालं सगळं.
मामा नाही बघितला.
नाही.
मामांना आला एवढा गेला कोमालीचा.
मामाने अजून बघितलं नाही.
मामाला अजून बघितलाय नाही.
मामाचा लेक्चर ऐकाय तयार राहा.
मामा म्हणता बरं झाला बाकी
बरं ना बाबा पण तेव्हा. मामा बरं रोज नाही काकरीच आमचा कशावर ना अभिषेक कोणा विषय आला ना आणतोय ना गाडी बरा होईल आपल्या स्वप्न पडेल.
तुला. ना
जाताना नाही आहे डोक्यावर ना.
जाताना कशी नाही.
ते आहे,
आयशीला बी याच्या वेळी ते रे काय त्याला काय आयशीला हाय मामा सांभाळणारा.
सगळी सोय आहे.
सोय करून आलाय तो, पुरी सोय करून.
मी एक वर्षापासून प्लॅनिंग आहे.
मामाला त्याला माहितीये मामाला मामा बघणारा आई, त्याचं टेन्शन नाही त्याला.
दुसरा झील आहे ना, तो आणणार आहे बरोबर. आता उद्या तुला तुझ्या सासरी सोडणार.
उद्या नाही परवा.
हा.
मी नाही गाडीवर बसत, मी नाही बसत, स्कूटीवर नाही बसत मी.
आपल्याला नको बाय.
ए, आता आणले ना, फिरव मामीस, मामीस फिरव.
पहिल्या सूटमध्ये ना आमच्या भाऊच्या गादीवर बसलो.
हा.
एक कोणची तिकडनं आणली याच्यात ना, वाडीवर ना.
नाही रे, आणली.
मग मुंबईवरनच घेऊन आला लक्झरीत ना.
लक्झरीत नाही, चालवत घेऊन आलोय.
चालू म्हणजे किती वाजता सुटला?
4.
सकाळी 4 वाजता सुट, मी एकटाच होता.
4. रत्नागिरीचे दोघ जण होते, ते गेले रत्नागिरीला, मी आलो इकडे.
मग मला पण मी आलो असतो रत्नागिरीला नाही. अरे बा.
4 आलो असतो, हळूहळू टाइमपास करत येत होतो. सो शिव्या खाऊन झालेल्या आहेत, आता आपण घरी आलोय. गाडीने आपल्या खूप चांगली साथ दिली. येस, सो फायनली आता मी जातो, फ्रेश होतो आणि फ्रेश होऊन तुम्हाला सगळी डिटेल्स देतो. मस्त कडकडीत गरम पाण्याने आंघोळ केली, फ्रेश झालो, घरातली कामं केली, गणपतीची तयारी केली, त्याच्यानंतर जेवलो पोट भरून आणि आता मस्त रिलॅक्स होऊन बसलोय. पडतोय मस्तपैकी. सो आजचा दिवस बघायला गेला तर मस्त सार्थकी लागला. सकाळी 12 तासाची जर्नी केली, एकदम सेफ, काही इश्यूज झाले नाही, प्रॉपर रस्ते पण चांगले मिळाले, ट्रॅफिक पण नव्हता. सो जर्नी स्टार्ट केली मुंबईवरना, मुंबई जोगेश्वरीवरना 5 तास चालू केली, वाशी, त्याच्यानंतर पनवेल, पनवेल नंतर मानगाव, मानगाव नंतर चिपळूण, चिपळूण नंतर रत्नागिरीला, रत्नागिरी फाट्यावरती थांबलो, तिथून देवरुख रोड साखरपा करून राजापूरला आलो. राजापूरवरना खूप टाइमपास केला ऍक्च्युली आणि स्लो स्लो मी आलो, सो त्याच्यामुळे थोडा टाइम गेला. ओव्हरऑल चांगला एक्सपिरियन्स होता. स्पेशली मी माझ्या झोनमध्ये होतो, सो मला खूप मजा आली. आजचा दिवस इथे संपवतो आणि उद्या आगमन आहे गणपतीचं. आगमन इन the sense मुंबईमध्ये आगमन होतात गणपतीची, बट गावी मूर्ती कारखान्यामधनं घरी आणली जाते आणि ती ठेवली जाते. सो असं काय आजच मोठं आगमन नाही, बट आपण बघूया किती काय ट्राय करायला मिळतंय. पाऊस आता चालू झालाय, उद्या सकाळी पाऊस नसला पाहिजे तर आणता येईल गणपती. गुड नाईट आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Ganpatibappamorya.